जय भीम मित्रांनो, buddhawani या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. केंद्रमंत्री अमित शहा काही दिवसापूर्वीच राज्यसभेमध्ये भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर केलेल्या वादग्रस्त विवादाचा संपूर्ण देशामध्ये जमून विरोध होत आहे. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते म्हणून ओळखल्या जाणारे, तडीफार म्हणणारे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहावर संपूर्ण देशामध्ये विरोध होत आहे. बाबासाहेबांचे चाहते, आंबेडकरांचे चाहते देशातील अनेक राज्यामध्ये अमित शहाच्या विरोधात, भाजप सरकारच्या विरोधामध्ये जमून विरोध करीत, आक्रोश करीत रोडवर उतरलेले आहेत. भारत देशामध्ये संपूर्ण राष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे होत असलेल्या विरोधाबरोबरच तेलंगणा राज्यामध्ये सुद्धा भरपूर विरोध होत असून आदिलाबाद जिल्ह्यामध्ये आंबेडकरवादी लोकांनी अमित शहाचे पुतळे जाळून आपला विरोध जाहीर केलेला आहे. गेल्या दोन दिवसाखाली आदिलाबाद या जिल्हा केंद्रामध्ये संपूर्ण दलित ऐक्य कार्याचरण कमिटी त्याद्वारे रॅली आणि सेवायात्रा काढून विरोध केलेला आहे. या ठिकाणी सर्व समाजाच्या S C, S T, B C, minority या सर्व समाजाच्या लोकांनी गेल्या दोन तीन दिवसामध्ये एक ऐक्य कार्याचरणा करून एक विरोध पुकारला होता आणि त्या दिवशी भव्य रॅली काढण्याचा त्यांनी आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून भरपूर लोकांनी या रॅलीमध्ये भाग घेतलेला आहे. आंबेडकरवादी संघटनेपैकी भारतीय बौद्ध महासभा, doctor B R Ambedkar memorial association, Samta Sainik Dal आणि राजकीय पक्ष वंचित बहुजन आघाडी, भीम आर्मी, आझाद समाज पार्टी व तसेच धर्म समाज पार्टी, आदिवासी संघटन तुडुम देब्बा व तसेच आंबेडकर अभ्युदय संगम, रमाई आंबेडकर महिला संगम, काँग्रेस पार्टी, भारतीय राष्ट्र समिती व तसेच मादिगा संगम, S C R P S या युथ संघटन व तसेच माला महानाडू या अनेक लोकांनी भाग घेऊन आंदोलन केलेले आहे. आदिलाबाद जिल्ह्याच्या केंद्रामध्ये आर अँड बी या गेस्ट हाऊसपासून N T R Chowk, N T R चौकपासून आंबेडकर चौक, आंबेडकर चौक जाऊन तिथे धरणे निदर्शनं केलेले आहेत आणि नेत्यांनी जमून विरोध केलेला आहे. त्यांचं डिमांड आहे की ने अमित शहा यांना केंद्र मंत्रिमंडळातून बरतरफ केलं पाहिजे.
हे होत असलेल्या रॅलीमध्ये पहिल्यांदाच आदिलाबाद या जिल्हा केंद्रामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांनी भाग घेतला. आंबेडकरवादी यांनी जमून विरोध केला. अनेक ठिकाणी अनेक अनेक लोकांनी आपापल्या मोटरसायकल, कारा किंवा पैदल या असे येऊन जमून नारे गाजवले. अमित आंबेडकर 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 म्हणून बाबासाहेबांची अवहेलना करणाऱ्या अमित शहाला बरतरफ केलं पाहिजे असे डिमांड केलेलं आहे. बी जे पीचा जमून विरोध केलेला आहे. केंद्र सरकाराचा जमून विरोध केलेला आहे.
अमित शहा, अमित शहा, बाबासाहेब आंबेडकरांचा,
आदिलाबाद जिल्ह्यातील बाजार हातनूर मंडल केंद्रामध्ये दलित संघटनेद्वारे अमित शहाचा पुतळा जळण्यात आलेला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, अमित शहा, अमित शहा, अमित शहा.
बी एस आय अर्थात बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया च्या तेलंगणा, उत्तर तेलंगणाचे हे महासचिव आहेत. प्रज्ञाकुमार रत्नझाडे हे संबोधन करीत आहेत. आपात मीडिया लोकांशी संबोधन करीत आहेत. त्यांच्यासोबत गट्टू प्रल्हाद, मेट्टू प्रल्हाद, मैकल मल्लन्ना दुंडे, मनोहर दुंडे, बरेचसे लोक आणि इत्यादी वरिष्ठ नेते, दलित संघटनेचे नेते बोलत आहेत. काय बोलत आहेत आपण ऐकूया.
భారతీయ బౌద్ధ మహాసభ, అలాగే రమామాత మహిళా మండల్ మరియు ఎస్సీ సొసైటీ మరియు వివిధ దళిత సంఘాలు, మైనార్టీ సంఘాలు దీంట్లో పాల్గొని నిన్న పార్లమెంట్లో ఏదైతే అమిత్ షా గారు రాజ్యాంగబద్ధంగా మరి ఆయన ప్రమాణం చేసి హోమ్ మినిస్టర్గా మరి పార్లమెంట్లో వ్యంగ్యంగా డాక్టర్ బాబాసాహెబ్ అంబేద్కర్ గారిని అవమానపరిచింది కాబట్టి దళిత
हैदराबादमध्ये उस्मानिया युनिव्हर्सिटीच्या हेड ऑफ डिपार्टमेंटच्या प्रोफेसर मायादेवी वाघमारे हे बोलत आहेत. आता त्यांची प्रेसमीट आपण ऐकूया.
के बारे में जो शब्द बोले हैं अम्बेडकर अम्बेडकर अम्बेडकर, वो बोलने का लहजा उनका सही नहीं है, वो अपमानजनक है। इसलिए समस्त देशवासियों को आघात पहुंचा हुआ है, क्योंकि वो कहते हैं कि तैंतीस करोड़ देवता की पूजा करने से मोक्ष मिलता है। ये सरासर गलत है। हमारे समाज के लिए डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर ही भगवान से बढ़कर है, क्योंकि उन्होंने ही हमारे मुर्दा समाज को, हम लोग मरे हुए लोग थे, हम लोग लाशें थे, उसको जो है जीवन देने का काम केवल और केवल बाबा साहब आम्बेडकर ने किया। इसलिए बाबा साहब ने हमें मनुष्य बनाया है और आज हम लोग जो भी जीवन यापन कर रहे हैं, केवल बाबा साहब की बदौलत से कर।
भारतीय जनता पार्टी మొదటి నుంచి అంబేద్కర్ వ్యతిరేకి, రాజ్యాంగం వ్యతిరేకి. ఒకరు ఇద్దరు కాదు, కనీసం పదిహేను ఎంపీలు రాజ్యాంగం మార్చాలని అన్నారు. లే మేము గెలిచినామే రాజ్యాంగం మార్చడానికి అన్నారు. గత ఎలక్షన్లో మేనిఫెస్టోలోనే వాళ్ళు నాలుగు వందల సీట్లు వస్తే మేము రాజ్యాంగం మారుస్తామని అన్నారు. కానీ భారతదేశంలో ఆ ఒక స్టేట్మెంట్ మీదనే.
हे आहेत भारत वाघमारे, काँग्रेस पार्टीचे वरिष्ठ नेते. यांनी जमकर एकदम कडा विरोध करीत भाजपवर त्यांनी आरोप केलेला आहे की भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांनी, अनेक खासदार लोकांनी विरोध करून संविधानाला बदलून टाकतो अशी त्यांनी भाषा केली होती. ते लोक संविधानाच्या विरोधी आहेत, बाबासाहेबांच्या विरोधी आहेत, S C S T minority B C लोकांच्या विरोधी आहेत असे त्यांनी आरोप करीत त्यांनी या ठिकाणी धरणा उपोषण केलेलं आहे. अमित शहांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा केंद्र सरकारने त्यांची हकालपट्टी केली पाहिजे असे त्यांनी डिमांड केलेलं आहे. मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे, buddhawani चॅनल. धन्यवाद. जय भीम.